सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. खूप महत्त्वाचा विषय आजचा, एक 5 ते 6 घटक या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण करणार आहे, जे की बाकी सगळ्यांचे लक्ष लागून होते की सर मुलांचं कारागृहाचं ग्राउंड कधी सुरू होईल, सर मुलांचं पोलीस कॉन्स्टेबल कधी पूर्ण होईल, या दोन्ही गोष्टी. तिसरी गोष्ट, मुलींचं पूर्णपणे ग्राउंड कधी संपेल, मुलींचं संपूर्ण ग्राउंड कधी संपेल याची पण इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्याच पद्धतीनं लेखी परीक्षा कधी होऊ शकते याची सुद्धा इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता मी देणार आहे. सुरुवातीला विनंती करतोय, 22,000 सबस्क्रायबर पूर्ण व्हायला फक्त 5 मुलं कमी आहेत. तुम्ही जर सपोर्ट केला तर 100% येणाऱ्या काही दिवसांमध्ये 50,000 पण व्हायला वेळ लागणार नाही. पण प्रामाणिक गोष्टीसाठी प्रामाणिक सपोर्ट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच विनंती करतोय की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी वेळोवेळी अलर्ट करेल आणि तुम्हाला अलर्ट केल्यानंतर त्याचं बेनिफिट तुम्हाला भेटेल की बाबा सरांनी पुढच्या 10 दिवसांमध्ये ह्या गोष्टी सांगितल्यात तर आपल्याला आतापासून तयारी करायला पाहिजे. जे आपण झोपत होतो, आपण आळसपणा करत होतो, सर वारंवार सांगत होते की तुम्ही आळसपणा करू नका. ठीक आहे. सो महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्ही जर बघितला तर 19 जुलैपासून पोलीस भरतीला सुरुवात झाली आणि आज 12 ऑगस्ट आहे. काल CP मुंबईचं पोलीस कॉन्स्टेबल मेल कॅन्डिडेट 7,000 मुलांचं पोलीस कॉन्स्टेबलचं ग्राउंड पूर्णपणे संपलेलं आहे. आज दुसरा दिवस आहे. आज सकाळी 5 वाजल्यापासून ग्राउंड सुरू झालेलं आहे. अजून सुद्धा मी मुंबईमध्ये आहे, आज सुद्धा मुंबईमध्येच आहे. विषय अशा पद्धतीने आहे की आज 8,000 मुलांचं ग्राउंड आहे. 8,000 मुलांचं ग्राउंड आजपासून सुरू झालेलं आहे सकाळी 5 वाजल्यापासून. तिसरी गोष्ट म्हणजे कारागृह मुलींचं ग्राउंड सुद्धा काल सकाळी पहिला दिवस होता, त्या मुलींचं सुद्धा ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. त्या पद्धतीनं 14 तारखेपर्यंत हे ग्राउंड पूर्ण होणार आहे, लक्षात ठेवायचं. तदनंतर 19 पासून ते 28 तारखेपर्यंत मुलींचं हे ड्रायव्हरचं ग्राउंड पूर्ण झालेलं होतं आणि त्या पिरियडमध्ये ज्या ज्या मुली जाऊ शकल्या नाहीत ग्राउंडला त्या त्या मुलींना एक 14 ऑगस्ट ही शेवटची संधी म्हणून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मुलांचं 19 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत मुलांचं सुद्धा जे काय ड्रायव्हरचं ग्राउंड आहे CP मुंबईचं ते सुद्धा पूर्ण झालेलं आहे. आणि एकंदरीत 10 ऑगस्टपर्यंतचा जर आकडा आपण बघायला गेलं तर 10 ऑगस्टपर्यंत मुले ड्रायव्हर, मुली ड्रायव्हर, मुली शिपाई असं 3 घटक मिळून 10 ऑगस्टपर्यंत 1,78,497 मुलांचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. तदनंतर दिनांक 11 ऑगस्टपासून ते 17 ऑगस्टपर्यंत फक्त मेल कॅन्डिडेट 62,000 संपणार आहेत. 17 तारखेपर्यंत 62,000 आणि 17 नंतर पुढच्या 7 दिवसाचं शेड्यूल असेल. 24 तारखेपर्यंत शेड्यूल हे कधी येणार, काय होणार ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण 24 तारखेपर्यंत कमीत कमी 80,000 ते 90,000 मुलांचं ग्राउंड पूर्ण होणार. 80,000 ते 90,000 मुलांचं म्हणजे हे 62 सोडून ते 80 ते 90,000 तिथं पूर्ण होणार. म्हणजे लक्षात घ्या, 1.5 ते 1.75 लाख परत सांगतोय, हे 24 तारखेपर्यंत विद्यार्थी झाले की पुढचं एक शेड्यूल पडलं की ग्राउंड संपलं.
ग्राउंड संपलं. मग तुम्ही किती आळसपणा करायलाय, किती झोपलाय हे तुम्ही स्वतःला ओळखा आणि मग त्याच्यावरून तुम्ही काय करायचं हे तुम्ही ठरवायचं, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो मुलांचं पण सांगितलं, मुलींचं पण सांगितलं, कारागृहाबद्दल सांगितलं, 14 तारीख लास्ट टाइम म्हणून ते पण सांगितलं तुम्हाला. तर महत्वाचे प्रश्न म्हणजे sir, CP Mumbai police constable male candidate कधी संपतील? तर CP Mumbai police constable male candidate हे साधारण 26 ते 28 तारखेपर्यंत संपू शकतात. 26 ऑगस्ट ते 28 ऑगस्टपर्यंत संपू शकतात. आणि ओव्हरऑल कारागृहाला सुद्धा जास्तीत जास्त 3 ते 4 दिवस लागतील मुलांना. कारागृहाच्या ग्राउंडला सुद्धा मुलींना जसे 4 दिवस लागले तसं मुलांना सुद्धा 4 दिवस लागतील. एक महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मी एक महिन्याभरापूर्वी सांगितले, मला माहित आहे तुम्ही पण बघितलं असाल, तुम्ही पण त्या गोष्टीचा साक्षीदार असाल. तर तुम्हाला एक महिन्याभरापूर्वी सांगितलेलं होतं मी की CP मुंबईच्या मुलींचं ग्राउंड संपत आलेलं आहे. 14 तारीखला कारागृहाचं ग्राउंड आहे शेवटचं, बॅट्समन 9-10 तारखेला संपलेलं आहे. CP Mumbai बॅट्समनच्या मुली 9 आणि 10 संपलेल्या आहेत. 14 तारखेला कारागृहाच्या सुद्धा मुली संपतील. आणि ज्या मुलींचं कारागृह प्लस ज्या मुलांचं मुलींचं कारागृह प्लस CP मुंबईच्या फिमेलचं जे काय कॉन्स्टेबलचं ग्राउंड चुकलेलं आहेत, म्हणजे शेवटची संधी ती दिनांक 16 ते 18, 16 ते 18 यापैकी एक तारीख देतील. त्यानंतर सगळे घटक 20च्या आतमध्ये मुलींचे पूर्ण होणार आहेत. 20 ऑगस्टच्या आतमध्ये मुलींचं ग्राउंड सगळंच्या सगळं पूर्ण होतंय. मग त्या ग्राउंडवरती महाराष्ट्रामध्ये मी एकटाच सांगितलेलं होतो की त्या ग्राउंडवरती सुद्धा मुलांचं ग्राउंड सुरू होणार आहे. अजून सुद्धा कोणी सांगायला नाही, पण मी जवळजवळ आता महिना होईल थोड्या दिवसांमध्ये, त्यावेळी मी सांगितलं होतं की CP मुंबईच्या महिलांच्या ग्राउंडवर सुद्धा मुलांचं ग्राउंड सुरू होणार, लक्षात ठेवायचं. त्यावेळी जर बघायला गेलं तर एका ग्राउंडला आता ते 7 दिवसांमध्ये 62,000 सांगितलेत, त्याच ग्राउंडवरती 7 दिवसांमध्ये 80,000 प्लस मुलींच्या ग्राउंडवरती 80,000, 7 दिवसामध्ये 1,60,000 मुलांचं ग्राउंड पूर्ण होईल. 7 दिवसांमध्ये मुलींच्या ग्राउंडवरती सुद्धा जर चालू झालं तर 1,60,000 ग्राउंड 7 दिवसांमध्ये दोन्ही ग्राउंडवरती पूर्ण होतील, लक्षात घ्या. मग वेळ कमी आहे म्हणून तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलेलं होतं, ज्यांनी आपल्याला एम मानले, ज्यांनी आपल्याला आयडॉल मानले, ज्यांनी आपल्याला गुरु मानले, त्या मुलांसाठी ही धडपड कायमस्वरूपी अशीच राहणार, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. कारण की वाढत असताना मुलांना स्टेप बाय स्टेप त्यांची प्रगती किंवा छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्या डोक्यात घालून त्यांना लक्षात आणून द्यायचं आहे, पॉइंट आउट करायचं आहे की तुम्हाला वेळ कमी आहे, तुम्ही कुठेतरी आळसामध्ये बसलेला आहात आणि तुम्ही आता पेटून उठायला पाहिजे, नसेल तर संपलं मग. अरे कसं काय आलं, वाटलं नव्हतं, 2.5 लाख अर्ज होते, एक दिवसाला एवढे होतील वाटलं नव्हतं. ही कारणं स्वतःला झाली, तुम्ही डिपार्टमेंटला कारणं देऊ शकत नाही. तुम्हाला डिपार्टमेंटवरती एखादा अन्याय झाला असं वाटतंय तर सुद्धा तुमचं कोणी ऐकून घेत नाही. ही वस्तुस्थिती ग्राउंडवरती मी तुम्हाला सांगितलेलं लक्षात ठेवायचं. मी घरामध्ये माझी हाईट एवढी होती, तिथे गेल्यावर माझी एवढी कमी झाली, मला आधीच काढलं बाहेर. माझं ग्राउंड 48 मार्कांचं होतं, माझी लेखी 90 मार्कांची होती, काय करायची?
झालं ना शेवटी जे व्हायचं व्हायचं. मग तू कट टू कट जर बसत असतास ह्याच्यामध्ये हाईटमध्ये, तर मग तुला अजून सुद्धा हाईट वाढवायचं काम तुला करता आलं पाहिजे होतं, कमीत कमी करता आलं पाहिजे होतं. कारण की इकडं काय केलंय तुम्हाला सांगितलंय, सगळी डिजिटल यंत्रणा वापरली, सगळेच्या सगळे डिजिटल यंत्रणा वापरलेली आहे. त्यामुळे ते कट टू कट घेत आहेत, कट टू कट, जरा सुद्धा पॉईंटमध्ये इकडं नाही आणि पॉईंटमध्ये तिकडं नाही. मुलांना काय वाटतं, जसं तुम्हाला मी सांगितलं की घरात जर एखादा वजन काटा असेल आणि एखाद्या दवाखान्यात जर तुम्ही वजन काटा असेल तर प्रत्येकाच्या वजनमानामध्ये फरक असतो. 500 ग्रॅमपासून एक किलो 1.5 किलो सुद्धा फरक असतो. वजन काट्यांमध्ये सुद्धा फरक असतात. त्याच पद्धतीनं हाईट मीटर जी असते तिच्यामध्ये सुद्धा फरक असतो. चेस्ट मोजतात तुमचे, तुम्हाला एक्सपांड नाही करता आली तर मग कसे पकडायचं टेप ते सुद्धा माहीत नसते मुलांना. छातीचा घेर कसा मोजतात ते माहीत नसतं. मग घरामध्ये चुकीचं मोजत असतात आणि वाटत असतं की आमचं भरते आमचं भरते. तिथे गेल्यावर टेप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने एक सायंटिफिक पद्धतीने पकडला जातोय आणि मग मुलांना बाहेर काढतात. मग मुलं मग आम्हाला मेसेज करतात, सर मी हाईटमध्ये बसलो पण चेस्टमध्ये बाहेर काढलं, सर माझी घरामध्ये 80 सेंटीमीटर असायची, एक्सपांड करून मला 86-87 सेंटीमीटर भरायची, इथं 3 सेंटीमीटर दाखवली, इथं 4 सेंटीमीटर दाखवली, 1 सेंटीमीटरसाठी मला बाहेर काढले सर. अशा पद्धतीने तुम्ही कारण देत बसणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या गोष्टी नगण्य आहेत, तुम्ही जास्त करून बघू शकत नाही आणि ह्याच्यावरती काही आक्षेप घेऊ शकत नाही, लक्षात ठेवायचं. तदनंतर मुलींना शेवटची संधी कधी, हे पण विषय आहे. मुलींना शेवटची संधी कधी म्हणजे कुठली चालकमध्ये तर 14 ऑगस्ट दिलेलीच आहे. जे काही कॉन्स्टेबल आहे आणि कारागृहच्या मुलींना 16 ते 18 दिल्यानंतर त्यांचं ग्राउंड 20 ऑगस्टच्या आतमध्ये संपून जाईल. त्या दोन्ही ग्राउंडवरती मुलामुलांचं चालू होणार. आता विषय अशा पद्धतीने आहे की दोघांचे लेखी परीक्षा कधी होईल, मुलांची पण लेखी परीक्षा कधी होईल आणि मुलींची पण लेखी परीक्षा कधी होईल. काल पण मुंबईमध्ये वेगवेगळ्या लोकांना भेटलोय, आज पण आहे. विषय अशा पद्धतीने, ह्याच्या आधी पण मी 15 दिवस आधी सांगितलेलं होतं की लेखी परीक्षेबद्दल फक्त सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा जास्तीत जास्त करून सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात CP मुंबईची जे काही लेखी परीक्षा आहे ती पूर्ण होऊन जाईल. CP Mumbai परत सांगतोय, मेल कॅन्डिडेट फिमेल कॅन्डिडेट पाचच्या पाचशे घटक किंवा बाकीचे सगळे घटक जे आहेत, 3-4 उरलेले घटक जे आहेत, कॉन्स्टेबल आहे, शिपाई आहे, बॅट्समन आहे, कारागृह आहे, ह्यांचं पेपर कधी होतील, तर ह्या लोकांचं पेपर हे बरोबर ऑगस्ट संपलायच, त्यानंतरच्या सप्टेंबर महिन्यामध्ये 5 तारखेच्या दरम्यान 5 ते 8 किंवा 5 ते 10 या दरम्यान होणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कोणीही आळसपणा करू नका. मी आधीच सांगतोय, माझं भेटणं आहे, माझं उठणं आहे, त्या लोकांसोबत मी बोलतोय, लक्षात ठेवा. तुमच्यासाठी काही गोष्टी काढून घेतोय, म्हणजे याचा अर्थ असा नाही की इथं टाइमपास आहे. टाइमपास काय नाही आहे, तुम्हाला फक्त अलर्ट करतोय. तुम्हाला 4-5 मार्क जरी जास्त पडले तरी तुमचं सिलेक्शन पक्का आहे, लक्षात ठेवायचं. सिलेक्शन पक्का आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कुणीही आळसपणा करू नका. येणाऱ्या काही दिवसांमध्ये माझ्या मते तर 5 सप्टेंबरच्या किंवा 10 सप्टेंबरच्या आतमध्ये सगळी पोलीस भरती पूर्ण होऊन जाणार आहे.
सगळीच्या सगळी पोलीस भरती पूर्ण होऊन जाणार आहे, लक्षात ठेवायचं. मग सप्टेंबर नंतर 5-10 दिवसानंतर जरी जॉईनिंग भेटली मुंबईला तरी सुद्धा चालेल, पण 10-15 सप्टेंबरच्या आतमध्ये सगळ्या गोष्टी पूर्ण करायला सांगितलेल्या आहेत. ही ग्राउंडवरची वस्तुस्थिती तुम्हाला सांगितली. त्यांना का वेळ लागलेला नाही आहे. 500 पहिल्या दिवशी 18-19 जुलैला 500 मुलं घेतलेली होती. 11 ऑगस्टला असेल किंवा 10 किंवा 9 ऑगस्टला बघितला तर एका ग्राउंडवरती 9500 मुलांचं ग्राउंड घेतलंय, एका मुलींच्या ग्राउंडवरती 8500 मुलींचं ग्राउंड घेतलंय. हे का पळवाले त्याचं सरळ सरळ दिसून येते की त्यांना 10 सप्टेंबरच्या आतमध्ये सगळ्या गोष्टी पूर्ण करायच्या आहेत. 15 सांगितलेत पण त्यांनी 10 सप्टेंबरच्या आतमध्ये सगळ्या गोष्टी पूर्ण करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे लेखीला खूप कमी वेळ आहे. मुलांना पण सूचना करतोय, मुलींना पण सांगतोय, ज्यांना लेखी सॉरी फिजिकलला ज्या मुलांना मुलींना मार्क कमी पडलेत त्या मुलांसाठी त्या मुलीसाठी सूचना देतोय. तुमच्या फिजिकलपेक्षा तुमची लेखी ही दुप्पट आहे, त्यामुळे तिथं तुम्हाला मार्क कमी पडले असेल 2-4 मार्क तर तुम्हाला तिकडं जर मी एका जिल्ह्याचा निकाल सुद्धा बघितले, ज्या मुलाला 33 मार्क आहेत ते क्वालिफाय झालेलं आणि तिथून त्यांना किती 97 का 96 मार्क पाडलेत लेखीला, झालं सिलेक्शन. जी मुलं 44-40 होते ती मुलं सुद्धा पाठीमागे पडली 60 मार्क घेऊन त्या मुलग्यापेक्षा, आणि 33 वाले गेले पुढे डायरेक्टली सिलेक्शनमध्ये. त्यामुळं नथिंग is impossible लक्षात ठेवायचं, म्हणजे अशक्य असं काही नाहीये, अशक्य असं काही नाहीये. तुम्हाला ग्राउंडला जरी कमी पडले तर तिथनं डिमोटिवेट होण्यापेक्षा तिथून पेटून उठा आणि जे काही गोष्टी आहेत ह्या गोष्टी ज्यांना माहिती आहेत, मी प्रॉपर गाईडलाईन करतो विद्यार्थ्यांना, कायम सांगत असतो की ग्राउंडला मार्क कमी पडले म्हणून डोक्याला हात लावून बसू नका, उठा, पुस्तक हातात घ्या, त्याच्यापेक्षा 20 मार्क जास्त पडण्याचा प्रयत्न करा, त्या विद्यार्थ्यापेक्षा 20 मार्क जास्त पडण्याचा प्रयत्न करा, कारण की दुप्पट आहे ना, पडू शकतात, पडू शकतात. काही मुलांना इकडं 48-47 पडले, तिकडं 50-60 पडणं झालेत, झालं. काही मुलं 80, 85, 90 गेलेत, त्यांचं सिलेक्शन व्हायलेत, लक्षात ठेवा. त्यामुळं ग्राउंडवरती ज्यांचा जोर आहे त्या मुलांना लेखीला मार्क कमी पडत असतात आणि कुठेतरी 5-6% मुलं आहेत की ज्यांचं लेखी पण चांगलं आहे, ग्राउंड पण चांगलं आहे, त्यांचं सिलेक्शन पक्का आहे. पण काही मुलांचं असं आहे की ग्राउंड खूप कमी आहे पण निवड यादीत येतात, एकाच 10 प्रमाणात लेखीला क्वालिफाय होतात, पण तिथून पुढे ती लेखीला 90+ पाडतात. आता माझा विद्यार्थी आहे, थोड्या दिवसामध्ये तुम्हाला एक रिझल्ट येईल, जवळजवळ 5 पोस्ट सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटमध्ये आता सुद्धा SRPF सुद्धा काढले, झेडपी आरोग्य सेवक सुद्धा काढलेले आहे. नंतर रायगडला सुद्धा निकाल बाकी आहे, रायगडला काहीतरी 39 मार्क आहेत आणि इकडं लेखीला 90+ मार्क घेतलाय रायगडला. विचार करा, म्हणजे जवळजवळ 5 ते 6 पोस्ट त्याच्या पेंडिंग आहेत, त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ येईल नंतर. पण सांगायची वस्तुस्थिती अशी आहे की अशक्य असं काही नाही. त्याच विद्यार्थ्याने PSI pre mains काढून इंटरव्ह्यूपर्यंत गेलेला होता, समजलं का? त्यामुळं असं जमत नाही सर, मला येतच नाही सर, अशा निगेटिव्ह गोष्टी ह्या शेवटच्या 15-20 दिवसांमध्ये डोक्यात घेऊ नका. जेवढं जमेल तेवढं पुस्तकासोबत मैत्री करा, एक एक शब्द, एक एक लाईन, एक एक वाक्याला सांगा की तू जरी आलास पेपरमध्ये तर तुला फोडला म्हणून समजायचा. तू कसा पण ये, उलटा ये, तिरका ये, सरळ ये, वाकडा ये, कसा यायचं तसं ये. प्रत्येक लाईन वाचत असताना प्रत्येक शब्दाला चॅलेंज द्या, प्रत्येक अक्षराला चॅलेंज द्या. तू कसा पण ये, तू कसा पण ये पेपरला, मी सोडणार नाही तुला. बस, हा आत्मविश्वास तुम्हाला यायला पाहिजे. मग मराठी ग्रामर असेल, मग हिंदी सॉरी गणित मॅथ्स रिझनिंग असेल, बाकी चालू घडामोडी असतील, GS असतील, काय असेल ते असेल, संपलं.
संपलं अशा पद्धतीनं. सो ज्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या की मुलांचं ग्राउंड कधी संपणार, मुलांचं कारागृहाचं ग्राउंड कधी चालू होणार, ह्या सुद्धा प्रश्न होत्या. मुलींचं CP मुंबईचं कॉन्स्टेबलचं एक शेवटची संधी कधी भेटणार, कारागृहवाल्यांना शेवटची संधी कधी भेटणार, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी क्लिअर केलेल्या आहे. समजलं का सर्वांना? त्यामुळे तुमच्या डोक्यातल्या जेवढ्या काही शंका होत्या त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे की याच्यावरती खूप मुलं झालं वाट बघत होती आणि कोणी काय सांगत नव्हतं, पण मी काल थोडंसं ग्राउंड रिपोर्ट घेतल्यानंतर आज तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहे. फक्त लेखीचा विषय अशा पद्धतीनं आहे की जसं सातारावाल्यांनी किंवा अदर घटकांमध्ये एकाच दिवशी 3 सत्रामध्ये जसं पेपर घेतलं, चालक, बॅट्समन आणि शिपाई, तशा पद्धतीनं मुंबईचं सुद्धा होण्याची शक्यता जोरात आहे, लक्षात ठेवायचं. कारण की एकाच प्रमाणात जास्त मुलं नसतात, जसं ग्राउंडला मुलं जास्त आहेत तसं इकडे लेखीला जास्त मुलं नसतात, लक्षात ठेवायचं. मुलांची संख्या कमी येते आणि काय एक 2-4 कॉलेज घेतले की संपलं, 2-4 शाळा किंवा 2-4 कॉलेज घेतलं की पेपर संपायला वेळ लागत नाही, एका दिवसात सुपडा साफ होतोय, संपलं. अशा पद्धतीने खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत प्रामाणिकपणे. त्याच पद्धतीने कालपासून मुंबईचं मुलांचं ग्राउंड सुरू झालंय, कारागृहच्या मुलांचं सुद्धा ग्राउंड सुरू झालंय आणि आपल्या पोलीस कॉन्स्टेबल महिलांचं सुद्धा ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. त्यामुळं काल एक प्रश्न मी विचारला होता व्हिडिओच्या माध्यमातून आणि टेलिग्रामवरती एक पोल टाकलेला होता. त्या पोलमध्ये विचारलेलं होतं की सर यावेळी मुंबई पोलीसच्या वर्दीवरती मी उभा राहणार आहे, अशा किती मुलांनी तो विडा उचलणार आहे. जवळजवळ 400 ते 450 मुलांनी आजपर्यंत विडा उचललेला आहे एका रात्रीमध्ये. आणि तुम्ही जर पेंडिंग असाल तर टेलिग्राम चॅनलवरती पटकन या आणि त्याच्यावरती टच करा, तुम्हाला जेवढं लागेल तेवढी मदत करणार. पण यावेळी 500+ मुलांना उभा करायचं आपल्याला, आपला अजेंडाच आहे, आपलं टार्गेट आहे, जेवढं करता येईल तेवढं करायचं एकमेकांसाठी. मी तर करणारच आहे, माझा प्रयत्न चालू आहे. छोट्या छोट्या गोष्टी सांगतोय मी, त्यावरून तुम्हाला समजत असेल की एखाद्या कोचची, एखाद्या प्रशिक्षकाची, एखाद्या आंतरराष्ट्रीय प्रशिक्षकाची एखाद्या विद्यार्थ्याप्रती किती धडपड असू शकते. या एकच जो विद्यार्थी हुशार आहे, जी मुलगी हुशार त्याला कळू शकते की बाबा ह्या सरांची धडपड कशा पद्धतीने असेल. ही आपण एकमेकाला बघायला नाही तर ही अशी गोष्ट आहे. ज्यावेळी तुम्ही माझ्यासोबत याल, सुट्टी नाही, तुम्हाला एक एक सेकंद तिथं उभा करणार, एक एक सेकंद वाकवणार, तुम्हाला सुट्टी देणार नाही, बस जोपर्यंत तुमचं यश भेटत नाही तुम्हाला. येस, हे गेले 15 वर्ष मी केलेलं आहे, त्यामुळे हे जी बोलतोय आता धडपड ती गेले 15 वर्षाची आहे, लक्षात ठेवायचं. नाही तर ऑन कॅमेरा ऑन रेकॉर्ड कोणीही बोलत नाही. 30-30 मिनिटं सुद्धा 35-35 मिनिटं कंटिन्यू व्हिडिओ बनवला तुमच्यासाठी, तुम्हाला माहिती आहे. आणि आता सुद्धा 15 मिनिटं झाले जरा कमी, कंटिन्यू तुमच्यासाठी मी बडबडत आहे, समजलं का? सो ज्या ज्या मुलांनी वर्दीसाठी मिळवलंय किंवा मिळवणार आहेत मुंबईसाठी, त्या त्या सर्व मुलांनी ह्या सुद्धा व्हिडिओला लाईक ठोकून द्या. बघूया किती मुलांना अजिंठा उचलतात की सर मी मुंबई पोलीसला सिलेक्ट होणार म्हणजे होणार. मुलं मुली कुठला पण घटक असू दे, कारागृह असू दे, SRPF असू दे, तुमचं परत कॉन्स्टेबल, चालक, बॅट्समन, कुठला पण घटक असू दे, त्याच्यामध्ये मी सिलेक्शन होऊन दाखवणार म्हणजे दाखवणार. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या विविध घटकांमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं निवड झाले त्या सुद्धा विद्यार्थ्यांना सूचना करतोय की निवड जर झाली असेल तर टेलिग्रामला 100% मेसेज करा, सर माझी या या घटकामध्ये निवड झाली, ठीक आहे. सो मी तिकडे वाट बघतोय आणि पोल पण टाकलेला आहे टेलिग्रामवरती, ते सुद्धा तुम्ही लाईक करून घ्यायचा आहे. समजलं? चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकताय. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.